सुद्धा मागे नाही, कमळ आपण जरूर आणणार, 100% आणणार, असं आपल्याला या निवडणुकीमध्ये करून दाखवायचं आहे. नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान यांच्यापर्यंत आपल्याला संदेश पाठवायचा असेल तर कमळ आपल्याला जरूर फुलवायचा आहे. 2 तारखेला आपल्याला कमळ.
कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीसाठी भाजप RPI Lokseva आघाडीच्या वतीने नगराध्यक्षपदाचे उमेदवार पराग संधान यांनी आज सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी शक्तीप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी माजी आमदार स्नेहलता कोल्हे, युवा नेते विवेक कोल्हे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सकाळी कलश मंगल कार्यालय येथून शहरातील मुख्य रस्त्यावरून रॅली तहसील कार्यालयाच्या दिशेने निघाली. यावेळी उमेदवार पराग संधान यांनी सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले, तसेच विविध मंदिरात दर्शन घेतले. यावेळी शेकडोंच्या संख्येने महिला व मतदार बंधू भगिनी उपस्थित होते. याविषयी विवेक कोल्हे यांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी मोबिन खान यांनी.
कोपरगाव नगर परिषद निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अंतिम आणि शेवटचा दिवस आणि त्यामुळे आज जे प्रमुख उमेदवार आहेत त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. राष्ट्रवादीकडून काका कोटे यांनी साध्या पद्धतीने उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, तर भाजपकडून पराग संधान यांनी शक्ती प्रदर्शन करत जे आहे तर उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि याच विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत विवेक कोल्हे आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. भैया, काय सांगाल, आज शक्ती प्रदर्शन करत आपण आपल्या उमेदवाराचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे?
अतिशय फक्त फेसबुकद्वारे किंवा ठराविक फोनद्वारे त्या ठिकाणी आव्हान करण्यात आलं होतं, तरी उत्स्फूर्त प्रतिसाद असा कोपरगावकरांनी त्या ठिकाणी दिला आणि निश्चितपणाने एक वेगळा उत्साह यावेळेस निवडणुकीमध्ये दिसून येत आहे. जे काय मागचे भ्रष्टाचार आणि वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप कारभारावर झालेले आहे, त्याचा समाचार जनतेला घ्यायचा आहे आणि जनतेच्या मनातील लादलेला नसून जनतेच्या मनात ज्यांनी 9 वर्ष त्या ठिकाणी सेवा दिली, 10 वर्ष सेवा दिली, वेगवेगळ्या अडीअडचणीला उभे राहिले, असे नगराध्यक्षपदाचे पराग शिवाजी संधान यांना निवडून देण्यासाठी जनता उत्सुक झालेली आहे, हे मात्र निश्चित.
काकांनी सकाळी सांगितलं का आमची काय शक्ती आहे ते जनता 2 तारखेला दाखवून देईल, आम्हाला शक्ती प्रदर्शन आम्ही सध्या केलेलं नाही.
असं आहे की त्यांना उमेदवारसुद्धा त्यांना त्या ठिकाणी देता आलेले नाही. अगदी PA सेक्शनचे काही लोकांना त्यांनी, मला तर कळतं की 3 PNला त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. चौथेही कदाचित दिली असती, परंतु तो जेलमध्ये असल्यामुळं त्यांना उमेदवारी देता आलेली नाही असं मला वाटतंय. आणि काही आयात केलेले उमेदवार, काही शिवसेनेतून, काही आमच्याकडं जे काय आम्हाला तिकीट दिले नाही, काही असे 2 उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचा सुद्धा उमेदवार त्यांना आयात करावं लागलं. याच्यापेक्षा दयनीय अवस्था त्यांच्या पक्षाची मी आजवर अनेक वर्षांचं या ठिकाणी राजकारण बघतो, अशी झालेली मी बघितलेली नाही. आणि त्याच्यामुळं याचं आत्मचिंतन खरं तर त्यांनी केलं पाहिजे. आणि अनेक अदृश्य शक्ती यावेळेस त्यांच्या विरोधात, त्यांच्याबरोबर असलेले देखील त्यांच्या विरोधात करणार आहेत काम, कारण की इतक्या जणांना त्रास काकासाहेब कोयटे यांच्याकडून झालेला आहे आणि आमदारांची निष्क्रियता झाकण्याकरता हे जे पराभवाचं खापर आहे हे माझ्यावर नाही घेता त्यांनी काकांना त्या ठिकाणी बळी दिलेला आहे असं आमचं स्पष्ट मत आहे.
प्रभाग क्रमांक 1 जो हद्दवाढ भाग आहे, प्रभाग 2, काकांचं म्हणणं आहे की आम्ही त्या ठिकाणी प्रभाग 1, 2, 3 यामधून मला जास्तीचा लीड मिळेल आणि मोठ्या प्रमाणात विकास कामे त्या ठिकाणी होत आहे.
अजिबात नाही, काकांच्याच वॉर्डमध्ये त्यांना लीड भेटणार नाही हे आज तुम्ही वाक्य लिहून घ्या, कारण की त्यामध्ये काका तिकडे गेल्यानंतर अनेक प्रवेश आमच्याकडे झाले, अनेक प्रवेश भविष्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. त्या वॉर्डामधले लोक नागरिक स्पष्टपणे बोलायला लागलेले आहे. निवारा हाऊसिंग सोसायटीचे उतारे काकांनी अद्याप दिलेले नाही, दिलेले असतील तर त्या उतार्यांवर कर्जाचे बोजे मोठ्या प्रमाणात आहे आणि ते कर्ज काढून पुणे इथं वेगवेगळ्या गुंतवणूक त्या ठिकाणी केलेली आहे. अनेकांना फसवण्याचे आरोप वेगवेगळ्या माध्यमातून, खरं तर काल परवापर्यंत मलाही वाटत नव्हतं की काकांची कार्यपद्धत अशी असेल, कारण की आम्ही संभाषणातून काकांना माहिती होतो, ओळखत होतो, परंतु उमेदवारी केल्यावर अनेकांनी पुढं सरसावले आणि कशा पद्धतीचा त्रास झालेला आहे, म्हणजे ही एक प्रवृत्ती आहे आणि या प्रवृत्तीला ठेचल्याशिवाय जनता राहणार नाही. अनेकांना याला त्रासाला सामोरं जावं लागलेलं आहे.
आपण काकांच्या वयाचा उल्लेख केला की ते 76 वर्षाचे आहे, परंतु त्यांनी सांगितलं की मी 73 वर्षाचा आहे, 73चं उलट 37 होतं, 37ची ऊर्जा घेऊन मी काम करतोय, अनेक तरुण लोक माझ्यासोबत निवडून येले.
नाही नाही, मी वयाचा उल्लेख केला नाही. हा वयाचा उल्लेख त्यांनीच त्यांच्या पहिल्या इंटरव्ह्यूमध्ये केला की मी त्या ठिकाणी 73 वयाचा आहे आणि मला 3 टाईम इन्सुलिन आहे. परंतु आपण जर बघितलं तर 2023 साली त्यांनी लेट्सॲपला मुलाखत दिलेली आहे, त्या मुलाखतीत देखील त्यांनी 73 वय सांगितलेलं आहे. म्हणजे 2 वर्षात त्यांचं वय वाढलेलं नाही असं कदाचित काकांना म्हणायचं असेल. वयावर मला भाष्य करायचं नाही, परंतु इतके वर्ष काका होते कुठं हे मात्र निश्चित जनता विचारल्याशिवाय राहणार नाही. संजय नगर, गांधीनगर त्या ठिकाणी सुभाषनगर असेल, खडकी असेल, वर्षानुवर्ष काका त्या ठिकाणी फिरकले देखील नाही. परंतु कुठेतरी व्यक्तीचं स्वतःचं काहीतरी साध्य करायचं आहे, त्याकरता काका या ठिकाणी रिंगणात उतरलेले आहे. स्वतःसाठी अनेक अनेक गोष्टी त्यांनी पक्षश्रेष्ठीकडून मागून घेतलेल्या आहे आणि त्याकरता त्याच्या बदल्यात ते या ठिकाणी उमेदवारी करत आहेत.
तुम्ही वारंवार आरोप केला की बाह्यशक्ती त्यांच्या मागं आहे आणि उमेदवार या ठिकाणी लादला गेलेला आहे, परंतु त्यांचं म्हणणं आहे की मी कोपरगावचाच आहे, समोरच्या पार्टीने नाशिकचा पार्सल इथं आणलं.
अजिबात नाही. काका ज्यांच्या सांगण्यावरून उभे आहे, ही शक्ती ज्याला नगरपालिका निवडणूक लढवायची त्यांनी वर्षानुवर्ष प्रयत्न केले पाहिजे, त्या ठिकाणी लोकांच्या सुखादुःखात गेलं पाहिजे. परंतु 18 दिवसात स्वतः नगराध्यक्ष हो पाहणारे काका अचानक असं रात्रीतून काय घडलं की आमच्याशी आधी संवाद साधत होते, उमेदवार सगळे जाहीर केले मी, त्या उमेदवारांना त्यांनी संमती दिली आणि त्यानंतर खरं तर काकांनी त्या ठिकाणी ही कोलांटी उडी मारलेली आहे. हे कोणाच्या सांगण्यावरून केलेली आहे सर्वश्रुत आहे. त्यांना कोपरगावचा विकास कुठेही घेणं देणं नाही. त्यांना त्यांच्या जे काय आर्थिक व्यवहार, जमिनी हे जे काय पुण्या इथं अडकलेले आहे त्या जमिनी खरं तर सोडवायच्या आहे, याकरता हा काकांचा खटाटोप आहे. स्वतःला पदरात काहीतरी महामंडळ किंवा असे पदं पाडून घ्यायचे आहे आणि त्या बदल्यात मी उमेदवारी करतो असं काहीतरी कुठंतरी काकांनी त्या ठिकाणी केविलवाणी प्रयत्न केलेला आहे. त्या उलट आमचा उमेदवार हा सातत्याने जनतेमध्ये आहे, त्यांच्या सुखात दुःखात, ॲम्ब्युलन्स लागली करोना काळामध्ये, पुराच्या काळामध्ये त्या ठिकाणी धावून गेलेला आहे. त्याच्यामुळे त्यांचा वेगळा प्रचार आम्हाला करावा लागत नाही, उलट प्रचार जनतेतूनच त्यांचा व्हायला लागलेला आहे.
जे तुमचे विरोधक आहे ते सांगताय की आमचे नगराध्यक्षपदासह 30चे 30 सीटं निवडून येतील, तुम्हाला काय विश्वास?
पहिले 30चे 30 सीटं दिले पाहिजे त्यांनी, कारण की त्यांना नगराध्यक्षाचं पद आयात करावं लागलं आणि त्या 30 पैकी मला जी प्राथमिक माहिती येते त्यामध्ये 3 तर त्यांनी PA उभे केलेले आहे आणि 2-3 त्यांनी आयात केलेले उमेदवार उभे केलेले आहे आणि अनेक ठिकाणी त्यांचं उमेदवारी करायला कोणी तयार नव्हतं, त्यांना आमिष दाखवून वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट देतो सांगून त्या ठिकाणी उमेदवारी करण्यास भाग पाडलेला आहे.
तुम्हाला काय विश्वास, तुमची किती सीट येतील?
मागच्या वेळेस आमचे 20 सीट आलेले होते. मला खात्री आहे की यावेळेस 20 पेक्षा अधिक सीट त्या ठिकाणी येतील. दुर्दैवाने मागच्या वेळेस आमचं नगराध्यक्षपदाचं सीट हे आजारी झालं, क्रिएटिनाइन वाढलं, म्हणून ऐन निवडणुकीच्या 10 दिवस आधी आम्हाला त्यांची माघार घेऊन दुसरा उमेदवार द्यावा लागला. परंतु ह्या वेळेस तशी परिस्थिती राहणार नाही.
घोडाबैल करू इच्छित नाही कोपरगावकर. खाली ज्यांना मतदान करणारे त्यांच्याच हातात वरची सत्ता देण्याचा मानस कोपरगावकरांचा आहे. म्हणून आमचे 20पेक्षा अधिक नगरसेवक त्या ठिकाणी येतील आणि नगराध्यक्ष देखील भरपूर भरघोस मतांनी त्या ठिकाणी निवडून आल्याशिवाय राहणार नाही, हे माझी खात्री आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर जे काकांनी विवेक कोल्हेंवरती पलटवार केला होता, वयाचे उल्लेख केल्यानंतर जे आहे तर त्यांनी सांगितलं होतं की मी 73 तर उलटं जे आहे तर 37 वर्षाचा आहे, ती ऊर्जा माझ्याकडे आहे, त्याचबरोबर 30 ते 30 नगरसेवक आमचे निवडून येतील. या सगळ्या गोष्टींवरती प्रत्युत्तर विवेक कोल्हे यांनी दिलेलं आहे. आणि आगामी जी नगर परिषदेची निवडणूक सध्या सुरू आहे त्यामध्ये कोपरगावकर जे आहे तर 20पेक्षा अधिक सीट आम्हाला निवडून देतील, नगराध्यक्षपद देखील आम्हाला आमच्याकडे येईल असा प्रकारचा विश्वास विवेक कोल्हे यांनी व्यक्त केला आहे. आणि त्यामुळे आता कोपरगावकर जनता 2 तारखेच्या मतदानानंतर 3 तारखेला जो निकाल लागणार आहे त्याला नेमकं कोणाला कौल देणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Mobin Khan, MY NEWS, Kopargaon.